एक मोठी बातमी आपल्या समोर येते. मनोज जरांगेंना मुंबई पोलिसांचं समन्स, मुंडेंसोबत वाद सुरू असताना चौकशीसाठी मुंबईत बोलावलं. काही महिन्यांपूर्वी मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानावर आंदोलन करणारे आंदोलक मनोज जरांगे यांना मुंबई पोलिसांनी चौकशीसाठी समन्स बजावलेलं आहे. येत्या 10 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता त्यांना आझाद मैदान पोलीस ठाण्यात हजर राहण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी 2 सप्टेंबरला आझाद मैदानात आमरण उपोषण केलेलं होतं. परवानगी नसताना आंदोलन केल्याप्रकरणी जरांगे पाटलांसह इतरांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील सध्या चर्चेत आहेत आणि राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे यांच्यावर केलेल्या गंभीर आरोपांमुळे धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरूनच माझ्या हत्येचा कट रचण्यात आल्याचं जरांगे पाटलांनी म्हटल्यानंतर राज्यभर खळबळ उडाली. दुसरीकडे काही महिन्यांपूर्वी मुंबईतील आझाद मैदानात मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन केलं होतं. या आंदोलनामुळे सध्या जरांगे पाटील अडचणीत आलेले आहेत. मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानावर आंदोलन करणारे मनोज जरांगे यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. मनोज जरांगे पाटील यांना मुंबई पोलिसांनी चौकशीसाठी समन्स बजावलेला आहे. येत्या 10 नोव्हेंबरला सकाळी 11 वाजता त्यांना आझाद मैदान पोलीस ठाण्यात हजर राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि या प्रकरणात पांडुरंग तारक, गंगाधर कालकुटे, चंद्रकांत भोसले, वीरेंद्र पवार, प्रशांत सावंत या 4 जणांना समन्स पाठवण्यात आलेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.